जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचा एकाच दहाप्रमाणे लेखी चाचणीसाठी पोलीस शिपाई या पदासाठी cutoff जाहीर झालेला आहे. तर पहा, एस बी सी सर्वसाधारण चौतीस गेलेला आहे, महिलांसाठी एस बी सी पंचवीस गेलेला आहे. त्यानंतर एस सी सर्वसाधारण सव्वीस गेलेला आहे, महिलांसाठी सव्वीस गेलेला आहे. माजी सैनिक सव्वीस गेलेला आहे. एस सी बी सी सर्वसाधारण चौतीस गेलेला आहे, महिलांसाठी एकोणतीस गेलेला आहे. त्यानंतर जर बघायला गेलो आपण एन टी बी सव्वीस गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघा, ई डब्ल्यू एससाठी पंचवीस गेलेला आहे. एस टी सर्वसाधारण गेलेला आहे पंचवीस, ओ बी सी सर्वसाधारण अठ्ठावीस, महिलांसाठी गेला आहे पंचवीस, खेळाडू पंचवीस, भूकंपग्रस्त सव्वीस, माजी सैनिक पंचवीस आणि होमगार्ड सव्वीस मार्कवर cutoff गेलेला आहे. तर एकाच दहाप्रमाणे धाराशिव जिल्हा पोलीस शिपाई या पदासाठी एकाच दहाप्रमाणे प्रवर्गनुसार cutoff लागलेला आहे. सर्वांनी ही यादी चेक करून घ्या, आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद. सर्वच आपण याद्या एस आर पी एफ असो, जिल्हा पोलीस असो, चालक असो, सर्वच याद्या आणि सर्व अपडेट सर्वात आधी आपण टेलिग्रामवरच टाकत असतो, तर सर्वांनी जॉईन करून घ्या. धन्यवाद.